अक्कलकोट वळसंग वाहतूक पोलिसांच्या वागणुकीमुळे बाजारपेठेवर विपरीत परिणाम. सोलापूर शहरात मराठवाडा आणि शेजारील कर्नाटकातील जिल्ह्यांसाठी सोलापूर हे मोठे व्यापारी केंद्र आहे. या शहरात व्यापारी आणि ग्राहक खास गाडीने येऊन चादर, भुसारमाल, कपडे, सोने चांदीचे दागिने खरेदी करतात. पण येताना त्यांची सोलापूर ग्रामीण अक्कलकोट वळसंग वाहतूक पोलिसांकडून अडवणूक होते. याचा आम्हाला त्रास होत असल्याचे बाहेरील व्यापाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. दरम्यान देवदर्शनासाठी येणारे भाविकही आपल्या गावी परतताना सोलापूरला टाळून जातात. यामुळे येथील बाजारपेठेवर विपरीत परिणाम होत आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकांना व्यापाऱ्यांकडून विनंती आहे, वाहतूक शिस्त बरोबरच वाहतूक पोलिसांना महामार्गावर चेरीमेरींवर नियंत्रण आणून शिस्त लावण्याची गरज असल्याचे व्यापाऱ्यांमधून बोलले जात आहे. काही व्यापारी आणि ग्राहकांनी नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगितले की आता आम्ही सोलापुरात येऊन खरेदी करावी का याचा विचार करतोय. गाडीतून येताना सर्व कागदपत्रे जवळ असली तरी आमची वाहतूक पोलिसांकडून अडवणूक केली जाते. पण जर चुकून एखादे कागदपत्र नसले तर होणाऱ्या त्रासाला मर्यादाच नसते. सकाळी सोलापुरात येऊन सायंकाळी गाडीत माल घेऊन जात असताना सर्वाधिक भीती वाटते, कारण गाडीमध्ये किमती वस्तू असतात. या स्थितीत गाडी अडवली की आमच्या शहरात पोहोचायला उशीर होतो. मार्गात असताना कुठे चोरांनी अडवले तर होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सर्व काही नियमात असतानाही आमच्याकडून दंड घेतला जातो. आमचा नाईलाज असतो. सोलापूरला खरेदीसाठी यायचे म्हणले तर दंडाची तयारी करूनच यावे लागेल. अनेक वेळा विनाकारण दंड लावण्यात आला आहे. सोलापूरला येण्याऐवजी दुसरी बाजारपेठ शोधतो, असे व्यापारी बाजारपेठेतील दुकानदारास बोलतात, अशी माहिती एका प्रसिद्ध कापड व्यापारी यांनी सांगितले. माननीय सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अक्कलकोट वळसंग वाहतूक शाखेच्या कारभारावर नियंत्रण आणावे, अशी मागणी सर्वसामान्य व्यापारातून व्यक्त होत आहे.